अनिल देशमुख यांनी स्वतःवर हल्ला करवून घेतला का? अनिल देशमुख यांच्यावर हल्ला त्यांनी स्वतः करून घेतलाय का? अनिल देशमुख यांच्यावर दगड जो पडला तो लहान दगड नसून मोठा दगड गोटा आहे. हा दगड पूर्ण प्लॅन करून टाकलाय प्रथम दर्शनी वाटतंय. एवढा दगड जर टाकला असता काच पूर्ण फुटून अनिल देशमुखांचा चेहरा रक्तबंबाळ झाला असता. दगड गोटा जेव्हा पडला तेव्हापर्यंत अनिल देशमुख यांना काही झालं नाही.
साले बीजेपी वाले होंगे,
फोटो काढणारा सुद्धा साईड ग्लासमध्ये दिसतोय. जेव्हा त्यांनी सेल्फ recording Keli तेव्हाच त्यांच्या डोक्यावर जखम आली. डोक्याला मार लागताच नाही तर रक्त कुठून आलं प्रश्न उपस्थित केला जातोय. इतका मोठा दगड गाडीवर पडला तेव्हा मागच्या गाडीतील माणसं काय करत होते? गाड्या मागे सोबत होत्या ते कुठे होते? फोटो काढण्यासाठी वेळ होता पण त्या हल्लेखोरांना का पकडलं नाही? निवडणूक जिंकण्यासाठी सलील देशमुख यांनी स्वतःच्या बापाला वापरून हा स्टंट घडवून आणला का असा संशय व्यक्त केला जातोय.
साले बीजेपी वाले होंगे.